शिर्डीत दुहेरी हत्याकांडनंतर गुन्हेगारी प्रवृत्ती तसेच भाविकांची होणारी लुटमार यावर लगाम घालण्यासाठी प्रशासन ॲक्शन मोडवर आलं असल्यानं पोलीस प्रशासन, नगर परिषद आणि साईबाबा संस्थांच्या वतीने जोरदार मोहिमा राबविण्यात आल्या. आता यात अन्न औषध प्रशासनानं सुद्धा शिर्डीत कारवाई सुरू केली असल्याची चर्चा असून आज अनेक वर्षांनंतर शिर्डीत कारवाईसाठी अन्न औषध प्रशासन सक्रिय झाल्याची चर्चा ऐकायला मिळाली. श्री साईबाबांच्या दरबारी भक्तिभावानं आलेल्या भाविकांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार शिर्डीत होत असून काही प्रसादरूपी पेढ्याचा दर्जा अतिशय खालच्या पातळीचा असून सर्वत्र प्रसादाच्या दुकानांमध्ये खव्याचा गंधही नसलेल्या पेढ्यांची सर्रासपणे विक्री होत आहे. मात्र अन्न औषध प्रशासनाने सोयीस्करपणे याकडे कानाडोळा केल्यानं अक्षरशः भाविकांची फसवणूक या पेढ्यांच्या माध्यमातून होत आहे. तसेच हे पेढे खाऊन शिर्डीतील कुत्र्यांचे अंगावरील केस उडाल्याची चर्चा आहे. साईबाबांच्या नावाने ह्या दगडी पेढ्यांची विक्री होत असून शिर्डी परिसरासह मनमाड व इतर भागातून हे दगडासारखे कडक पेढे सुंदर व आकर्षक पॅकिंग करून चढ्या दरानं विक्री केले जात आहेत. कदाचित गोपनीय खबऱ्यांकडून खात्रीशीर माहिती मिळताच काल पिंपळवाडी रोडवरील काही दुकानांमधून अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी पेढ्यांचे नमुने नेले असून अचानक झालेल्या कारवाईनं हे दगड सदृश्य पेढे बनविणाऱ्या कारखानदारांसह विक्री करणाऱ्या दुकानदारांचे सुद्धा धाबे दणाणलेत. कारवाई झाल्याची चर्चा होताच सदर दगडी पेढ्यांचा पुरवठा करणाऱ्या पुरवठादारांनी आपल्या जवळच्या माणसांना फोन करून पेढे गायब करण्याच्या सूचना दिल्याचं समजतंय. आणि फोन येताच अचानक मार्केटमधून सदरचे पेढे प्रसादाच्या दुकानांमधून काही काळासाठी गायब झाले होते. मात्र वातावरण निवळताच पुन्हा पेढ्यांचं काउंटर थाटली गेल्यानं ह्या पेढ्यांवर कारवाई का होणार का असा सवाल आता भाविक आणि ग्रामस्थांमधून विचारला जात आहे. एकीकडे 30 दिवस टिकणारा दर्जेदार पेढा श्री साई संस्थान सोसायटीच्या माध्यमातून विक्री होत असताना दुसरीकडे कोणतीही किंमत किंवा एक्सपायरी डेट नसलेल्या काही पेढ्यांवर कायमस्वरूपी बंदी आणावी आणि तसेच आता अन्न औषध विभागानं नगर परिषद प्रशासनाला सोबत घेत संपूर्ण शिर्डीभर कठोर कारवाई करत भाविकांच्या आरोग्याशी खेळण्याचा खेळ थांबवावा अशी मागणी पुढे येत आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत, गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.